काल आमच्या सोसायटी मीटिंगमध्ये आमचे ॲडव्होकेट प्रदीप कदम यांनी डीएचं वाचन केल्यानंतर एक गोष्ट लक्षात आणून दिली की आमचे PMC आणि बिल्डर आमची इमारत हे SRAच्या स्कीम खाली किंवा झोपडपट्टी डेव्हलपमेंटच्या स्कीम खाली करण्याचा घाट त्यांनी घातलेला आहे. त्यांचं जे ऑफर लेटर आहे, जे आमच्यापर्यंत म्हणजे ऑक्टोबरमध्ये केलेलं ऑफर लेटर आत्ता गेल्या महिन्यात आम्हाला देण्यात आलं, ते का सगळीकडे सर्क्युलेट नाही करण्यात आलं, ते कमिटीने दाबून ठेवलं की बिल्डरने त्यांना सांगितलं की PMCने मिसगाईड केलं, मला माहिती नाही. तर काल फार मोठा धक्का बसला आणि मेजॉरिटी नावाचा एक नियम आपल्याकडे गृहनिर्माण नियम आहे याच्यामध्ये सहकारामध्ये. आता बाकीच्या 23 लोकांना त्यांची घरं हवंयत की नको मला माहित नाही, पण मी एक कलावंत आहे. मी आयुष्यभर घामाचा पैसा करून हप्ते भरून माझं हे घर मिळवलेलं आहे. मला माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना विनंती करायची आहे की आमचे सहकार मंत्री आबासाहेब पाटील यांना विनंती करायची की तात्काळ ही प्रक्रिया थांबवण्यासाठी मदत करावी आणि आमच्या 23 जणांचं घर नाही वाचलं तरी चालेल, पण महाराष्ट्रातल्या एका कलावंताचं घर वाचवण्यासाठी मला मदत करावी. मी सगळ्या मंत्र्यांना, सगळ्या कलावंत मित्रांना आवाहन करतो आहे की कृपया मदतीसाठी धावून यावं.